जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलो. आज खूप महत्वाच्या विषय आहे. आज परत आपल्या एका विषयावर बोलणं होणार आहे. ते म्हणजे तुमचे पाय दुखत असतील, घडी घडी दुखत असतील आणि घडी घडी सूज पायाला येत असेल, तर यावर मी घरगुती घरगुती दोन उपाय सांगणार आहे. तर ते तुम्ही जर केले तर तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे मित्रांनो. तर ते जर तुम्ही तुमच्या नातेवाईक असो किंवा तुमच्या फ्रेंड सर्कल असो किंवा आजूबाजूचे कोणी राहणारे असो, त्यांना हा प्रॉब्लेम होत असेल तर यावर मी सोल्युशन आणलंय. ते 100% तुम्हाला इफेक्टिव्ह होणार आहे आणि याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. तर मित्रांनो, कसं आहे, भरपूर जणांना आता थंडीचे दिवस चालू आहे, पायाला सूज येत असते किंवा पायाला दुखापत होत असते, कारण की स्नायू हे कडक झालेले असतात. त्यामुळे तर मित्रांनो, यावर तुम्हाला घरगुती उपाय मी आता सांगणार आहे. सर्वात पहिला उपाय, जर तुम्हाला घडी घडी सूज येत असेल किंवा तुमचे मसल टाईट होऊन तुमचं काय थोडंफार दुखापत झाली असेल, तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, हॉट कॉम्प्रेस घ्यायचं आहे, म्हणजे गरम शेक घ्यायचा आहे. काय करायचं आहे मित्रांनो, एक रुमाल घ्यायचा आहे, एक छोटा नॅपकिन घ्यायचा आहे. तो नॅपकिन तुम्हाला गरम पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि तो थोडा वेळाने लगेच काढून घ्यायचा आहे, थोडासा पिळून घ्यायचा आहे. आणि जिथं सूज आली तुम्हाला तिथं किंवा जे दुखणं झालेलं तिथं तो ठेवायचा आहे, 15 ते 20 मिनिटं तो ठेवायचा आहे. तर याने काय होईल मित्रांनो, तुमची सूज हळूहळू कमी होईल, वेदना कमी होतील आणि रक्तप्रवाह चांगला होईल, त्यामुळे ती आपोआप दुखणं हे ते बंद होऊन जाणार आहे. याला म्हणतात हॉट कॉम्प्रेस म्हणतात, म्हणजे गरम शेकची एक आयुर्वेदिक उपचार आहे हा, बरोबर आहे, म्हणजे एक पहिल्यापासून चाललेला उपचार आहे. त्यानंतर दुसरा आहे कोल्ड कॉम्प्रेस, म्हणजे आईस बॅग असतो, थंड शेक म्हणतात त्याला. यामध्ये काय करायचं मित्रांनो, म्हणजे आईस बॅग असतो ना, तो फ्रीजमध्ये कमीत कमी 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायचा किंवा जास्तीत जास्त 30 मिनिटं ठेवायचा, म्हणजे अर्धा तास ठेवायचा. ते झाल्यानंतर तुमच्या जिथं दुखणं होत आहे तिथं तो कमी कमी दिवसातून 2 ते 3 वेळेस ठेवायचा आहे, कमीत कमी 10 ते 15 मिनिटं. याने काय होणार आहे, ते जे दुखणं ते आपोआप बरं होऊन जाणार आहे आणि दिवसातून 2 ते 3 वेळेस करायचे आहे. या दोन ज्या गोष्टी तुम्ही केल्या तर घडी घडी जी सूज येते किंवा जे दुखणं तुम्हाला झालंय लगेच, तर त्यावर एकदा तुम्ही घरगुती उपाय केले तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. मित्रांनो, एक हॉट कॉम्प्रेस, एक कोल्ड कॉम्प्रेस, म्हणजे एक थंड शेक आणि एक गरम शेक, हे दोन्ही गोष्टी जर तुम्ही केली घरगुती, कुठलाही खर्च न लागता या गोष्टी होत असतात. आणि आईस बॅग तुम्हाला वाटले तर 100-150 रुपयाला लागेल, पण ती कायमस्वरूपी तुम्हाला कमीत कमी 1.5-2 वर्ष तरी जाईल. आणि रुमाल तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, तो फक्त गरम करायचा, म्हणून कुठलाही खर्च न होता तुम्हाला घरगुती 2 उपाय सांगितले. तर मित्रांनो, हा उपाय नक्की करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्र परिवार त्यांच्यापर्यंत शेअर करा. जय श्रीराम.